रागडे सर, राहू द्या ना, नसलं तरी चालते ना.
या सर समोर समोर समोर
हो, बरोबर. आता तुम्ही राहा.
फोटो काढा. हे पांढरा आहे की नाही पांढरं?
हा हा.
हा, इथे क्लिक केलं की फोटोही निघतो.
ते गोल टिंब ना?
हा, गोल कंपास. हा, क्लिक केलं की म्हणजे व्हिडिओ हलवू नका इकडे तिकडे.
हो हो.
पूर्ण बिल्डिंग जायला पाहिजे. इकडे फिरा तो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान राजगृह. राजगृह सर, काय सांगता तुम्ही ना राजगृहाबद्दल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार कष्टातून, फार मेहनत मेहनतीने हे राज.
भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या पदाधिकारी आणि वंचित महिला आघाडीच्या पुष्पाताई बोरकर. खाली खाली ठेवा, खाली बस.
काय तुम्ही कशासाठी आला होतात मुंबईत?
वंदना होती आमची भारतीय बौद्ध महासभा बडनेरा आणि अमरावती महानगरच्या वतीने.
वंदना होती आमची. साठ वर्ष पूर्ण झाले भारतीय बौद्ध महासभेचे जे आहे ना कार्यक्रम आम्ही वंदना घ्यायला जात असतो वेगळ्या वेगळ्या विहारामध्ये.
अच्छा.
तर मग तर आता ही सत्तरवी वंदना झाली,
उपक्रम उपक्रम
मॅडम सांगा, दो दोन मिनटं सांगा.
तीनशे तीनशे तीनशे.
हां सांगा मॅडम, इथून सांगा, इथूनच सांगा.
भारतीय बौद्ध महासभा अमरावती बडनेरा यांच्या विद्यमाने जवळजवळ ही तीनशेवी बुद्ध वंदनेचा आम्ही म्हणजे उपक्रम जो राब राबवून राहिलेलो आहोत, त्याची तीनशे वंदना होती, बुद्ध वंदना. आणि याआधी दीक्षाभूमीला आमची म्हणजे बुद्धवंदना झाली, शंभरवी बुद्धवंदना.
शंभर झाली.
नंतर त्याचबरोबर आम्ही म्हणजे महाड, वणन आणि बुद्धगया इथे सुद्धा आपल्या बौद्ध महासभेच्या वतीने हे उपक्रम राबवले.
बुद्धगयाला दोनशे वंदन.
आणि आता ही तीनशेवी ही वंदना बाबासाहेबांच्या या चैत्यभूमीवर व्हावी ही आमची ही आम म्हणजे आमच्या या प्रेरणाभूमीवर व्हावी.
सगळ्यांची. छान. तुम्हाला सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सॉरी, पौर्णिमेच्या शुभेच्छा.
हो हो, तुम्हाला तुम्हाला पण. आणि म्हणून आम्ही आलो काल ट्रेनने, आमची विदर्भाची ट्रेन.
हा, सातची आहे तशी.
आणि हे राजगृह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक केंद्रस्थान होतं.
कशासाठी बांधलेलं आहे राजगृह?
या राजगृहामधूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक लायब्ररी सुद्धा आहे. त्यांचं मोठं हा त्यांचं पुस्तकाचा खूप मोठा संच आहे इथे आणि त्यामधून ते आपल्या बांधवांना आपल्या समाजाविषयी प्रेरित प्रेरित करत होते आणि चळवळीचं एक मोठं केंद्र आहे हे.
लायब्ररीसाठी घर बांधलं.
इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खऱ्या अर्थाने चळवळ या निवासस्थानामधून सुरू झालेली आहे आणि संपूर्ण भारत देश इथं सर.